नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लाल बावट्याने शासकीय सामानाची विक्री करण्याचा खेळ आणला उघडकीस. तात्काळ कारवाई न झाल्यास लाल बावटा करणार भीकमांगे आंदोलन. डहाणू तालुक्यातील ऐना प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डायरेक्टर व कर्मचाऱ्यांनी थेट दवाखान्यातील लोखंडी पलंग, कपाट, खुर्चीसह मोठ्या प्रमाणात जुने झालेले सामान भंगारवाल्याला बोलावून 20 रुपये किलोनुसार सर्व सामान विक्री करत होते. मोठ्या प्रमाणात सर्व सामान 2 ते 3 टेम्पोमध्ये भरण्यास सुरुवात चालू होती. तितक्यातच तेथून जात असलेले भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे कार्यकर्ते कॉम्रेड प्रदीप सपाटे, गणेश सपाटे व इतर कार्यकर्त्यांनी डायरेक्टर व कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ शूटिंग काढत जाब विचारला. हे सामान सरकारी असून तुम्ही कोणत्या अधिकाराने हे सामान भंगारवाल्याला विकता? कोणत्या प्रकारचे ठराव मंजुरी नसताना सुद्धा बेकायदेशीर विक्री करत असलेल्या अधिकाऱ्यांची तारंबळ उडाली, स्वतःचे चेहरे लपवण्यास सुरुवात केली. या प्रकरणाची खबर उपस्थित कार्यकर्त्यांकडून कायमरेड शेरू वाघ यांना देण्यात आली. शेरू वाघ यांनी थेट डहाणू गटविकास अधिकारी यांना संपर्क करून संपूर्ण प्रकार सांगितला असता गटविकास अधिकारी यांनी भरलेल्या गाडीतून संपूर्ण सामान उतरून जागीच ठेवण्याचे आदेश दिले. आता सर्व सामान पुन्हा जागीच ठेवण्यात आले आहे. आता ह्या संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची मागणी लाल बावटा पक्षाकडून जोर धरत आहे. जर गुन्हा दाखल झाला नाही तर येत्या काही दिवसांत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शासनाच्या पगारावर जर भागत नसेल आणि अशा प्रकारे शासकीय सामान भंगारात विकून खाण्याची वेळ आली असेल तर आम्ही नक्कीच जनतेतून भीक मांगे आंदोलन करून भीक गोळा करून शासनाला देऊ, असा इशारा कायमरेड शेरू वाघ यांनी दिला आहे. त्याचबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणण्याचे धाडस केले आहे त्यांचा सत्कार पक्षाचे राज्य सचिव ॲडव्होकेट कायमरेड आदेश बनसोडे यांच्या हस्ते करण्याचा निर्णय तालुका सह सचिव कायमरेड सुभाष लहांगे यांनी घेतला आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
माझा काय संबंध? आता थोडं.
नाही मॅडम, हे सामान कसं विकायचं?
काय?
ते सामान विकायला कोणी काढले?
कोणतं?
हे आपण आता निर्लेखनचं दिलं ते.
जिल्हा परिषदने.
ते आणते तुम्ही भंगारात का विकता सर?
ते भंगार आमचं 20 रुपये किलो विकले असं बोलते.
म्हणजे?
विकायला काढले असं.
मग विकायलाच त्यांनाच द्यायचं आहे ना निर्लेखनचं सामान, दुसरं कोणाला देणार? म्हणजे तुम्ही पण तिकडनंच आलेत का घेण्यासाठी सामान?
नाही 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 नाही, हे ते प्रॉपर आहेत, स्थानिक आहेत, यांना त्या गैरसमज होतोय. त्या सामान काय ते वेगळ्या कामासाठी विकतो. त्यांना नीट समजून सांगा हे कोणत्याच बेसवर आपण विकायला लावलं काय.
पवारांना सांगा ना.
त्यांना गैरसमज होतोय.
ते आम्हाला बोललं कसं विकायचं.
काय करतो रे?
काय नाही, सामान विकाय कोणा सांगला?
विकायचा नाही. हे शासनाने जे हे आलेलं आहे.
कोण?
याचा लिलाव करायचा असतो. माझा कशाला फोटो काढतो?
फोटो कशाला? या विकायचा सामान ना.
विकायचं म्हणजे अरे हे पैसे शासनाला जमावणार, शासकीय खात्यात जमावणार.
ते 20 रुपये काय? बरोबर ना तुमचं, बरोबर.
माझा फोटो काढून काय करतो?